सद्गृहस्थ बांधवांनो आणि भगिनींनो, ही परिषद मी केलेल्या धर्मांतराच्या घोषणेचा विचार करण्याकरता मुद्दाम बोलावण्यात आलेली आहे, हे तुम्हास कळून चुकले आहेच. धर्मांतराचा विषय हा माझ्या दृष्टीने अत्यंत जिव्हाळ्याचा आहे. इतकेच नव्हे तर तुमचे पुढील सर्व भवितव्य माझ्या दृष्टीने त्याच्यावर अवलंबून असल्या कारणाने तो विषय मला अत्यंत महत्त्वाचा वाटतो. हे महत्त्व तुम्हा सर्वांना पटलेले आहे असे म्हणण्यास काहीच हरकत नाही. तसे नसते तर आज एवढ्या मोठ्या समुदायाने तुम्ही इथे जमला नसता आणि म्हणून तुम्ही सर्वजण जे या ठिकाणी जमला आहात ते पाहून मला अतिशय आनंद वाटतो. धर्मांतराची घोषणा केल्यापासून अनेक ठिकाणी लहान मोठ्या प्रमाणावरती सभा भरून आपल्या लोकांनी या विषयावरील आपले मत व्यक्त केलेले सर्वांच्या कानी आलेले आहे. परंतु सर्वांनी एके ठिकाणी बसून विचारविनिमय करून धर्मांतराच्या प्रश्नाची निर्णयात्मक चर्चा करण्याची संधी आज पावेतो आपल्या लोकांना प्राप्त झालेली नव्हती. तशा संधीची तुमच्यापेक्षा मला अत्यंत जरुरी होती. धर्मांतराची मोहीम सफल होण्याकरता पूर्वतयारीची फारच आवश्यकता आहे, ही गोष्ट तुम्हा सर्वांना कबूल करावी लागेल. धर्मांतर हा काही पोरखेळ नव्हे. धर्मांतर हा मौजेचा विषय नव्हे. हा प्रश्न माणसाच्या जीविताच्या साफल्याचा प्रश्न आहे. जहाजातून एका बंदराकडून दुसऱ्या बंदराला नेण्याकरता नावाड्याला जेवढी पूर्वतयारी करावी लागते तेवढी पूर्वतयारी धर्मांतराकरता करावी लागणार आहे. त्याशिवाय हा तीर सोडून पहिले तीर गाठणे शक्य होणार नाही. परंतु नावेत किती उतारू येतात याचा अंदाज समजल्याखेरीज नावाडी सामान सुमान जमवण्याच्या प्रयत्नास लागत नाही. त्याचप्रमाणे माझी ही स्थिती आहे. किती लोक धर्मांतर करण्यास तयार आहेत याचा कयास लागल्याशिवाय मला धर्मांतराची पूर्वतयारी करण्याच्या उद्योगास लागणे शक्य नाही. परंतु आपल्या लोकांची कुठेतरी एकत्रित अशी परिषद झाल्याशिवाय लोकमताचा ठाव मिळणे शक्य नव्हते. अशा प्रकारे लोकमताचा ठाव घेण्याची संधी मला प्राप्त झाली पाहिजे असे जेव्हा मी मुंबईच्या कार्यकर्त्या लोकांना सांगितले तेव्हा त्यांनी खर्चाची अगर परिश्रमाची सबब पुढे न करता परिषद भरवण्याची जबाबदारी आपल्या अंगावर मोठ्या खुशीने घेतली.
ती जबाबदारी पार पाडण्याकरता त्यांना किती कष्ट सोसावे लागले याची हकीकत आपले परमपूज्य पुढारी व स्वागत मंडळाचे अध्यक्ष राजमान्य राजश्री रेवजी दगडूजी डोळस यांनी आपल्या भाषणात सविस्तरपणे सांगितले आहे. इतक्या खस्ता खाऊन त्यांनी माझ्याकरता हा जो सभेचा घाट घडवून आणला त्याकरता मी परिषदेच्या स्वागत मंडळाचा अत्यंत ऋणी आहे.